अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेऊन तिच्याशी जबरदस्तीने शरीरसंबंध केल्याप्रकरणी आरोपीला वीस वर्ष सश्रम कारावास व एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपये दंडाची शिक्षा, कराड न्यायालयाचा निकाल. सरकार पक्षाच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार यातील फिर्यादी यांची अल्पवयीन मुलगी वय पंधरा हिला रोहित रमेश थोरात, जानुगडेवाडी याने फूस लावून पळवून नेले. ही मुलगी आरोपीसोबत बारामतीला गेली. बारामती येथे लॉजवर पीडित मुलीच्या इच्छेविरुद्ध आरोपीने तिच्याशी शरीरसंबंध केले व पीडित मुलीच्या गळ्यातील सोन्याची चेन ज्वेलर्सच्या दुकानात विकून ते पुणे येथे गेले. त्यानंतर सासवड येथील लॉजवर ढेबेवाडी पोलिसांनी त्यांना पकडले. आरोपी रोहित रमेश थोरात, राहणार जानुगडेवाडी याच्याविरुद्ध बाललैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमानुसार ढेबेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. सदरच्या खटल्यात सरकारी वकील राजेंद्र शहा यांनी सरकार पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदार तपासले व खटल्यातील कामकाज पाहून शिक्षेवर युक्तिवाद केला. तसेच तपासी अधिकारी एम एस तलवार, फिर्यादी, साक्षीदार, ज्वेलरच्या दुकानाचे मालक यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. या साक्षीवरून कोर्टात गुन्हा शाबित झाल्याने आरोपीला जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती के एस होरे यांनी दोषी धरून बाललैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलमान्वये वीस वर्ष सश्रम कारावास व एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या रकमेतून पीडितेस पंच्याहत्तर हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचा हुकूम झाला आहे. खटल्यादरम्यान सरकार पक्षातर्फे खटला चालवताना कोर्ट पैरवी स्क्वॉडचे कराड कोर्टातील कोर्ट ड्युटीचे कॉन्स्टेबल पी व्ही भिंगारदेवे व महिला कॉन्स्टेबल वाय जी पवार यांनी सहकार्य केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.